प्रश्न पहिला, जगात अशी कोणती नदी आहे जी सर्वात जास्त पाणी वाहून नेते? Option A Amazon, B Ganga, C Nile, D Godavari. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए ॲमेझॉन. जगात गोड्या पाण्यापैकी एकूण वीस टक्के पाणी ॲमेझॉन नदी वाहून नेते. प्रश्न क्रमांक दोन, भारतात असे कोणते राज्य आहे जिथे सर्वात जास्त लोकसंख्या आहे? Option A Assam, B Goa, C Uttar Pradesh, D Paschim Bengal. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी उत्तर प्रदेश. इथे लोकसंख्या ही चोवीस कोटीहून अधिक आहे. प्रश्न क्रमांक तीन, हिमालय पर्वतरांग ही कशामुळे तयार झाली? ऑप्शन ए ज्वालामुखी, बी भूकंप, सी घर्षण, डी प्लेट टक्कर. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी प्लेट टक्कर. भारत आणि युरेशियन प्लेटच्या जोरदार टक्करीमुळे हिमालय पर्वत निर्माण झाले. प्रश्न क्रमांक चार, जगातील कोणत्या देशात सर्वात जास्त बेटे आहेत? ऑप्शन ए चीन, बी इंडोनेशिया, सी स्वीडन, डी भारत. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी स्वीडन. दोन लाख सत्तर हजारहून अधिक स्वीडनमध्ये बेटे आहेत. प्रश्न क्रमांक पाच, कोणत्या देशात सर्वात जास्त सरोवरे आहेत? ऑप्शन ए कॅनडा, बी चीन, सी अमेरिका, डी ब्राझील. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए कॅनडा. कॅनडामध्ये जगातील साठ टक्के सरोवरे उपस्थित आहेत. प्रश्न क्रमांक सहा, या जगात सर्वात जास्त गरम ठिकाण कुठे आहे? ऑप्शन ए सहारा, बी लूट वाळवंट, सी थार, डी राजस्थान. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी लूट वाळवंट. हा इराणमध्ये आहे आणि इथे सत्तर अंश सेल्सिअसपर्यंत तापमान मोजलं गेलं. प्रश्न क्रमांक सात, जगातील सर्वात खोल समुद्र कोणता आहे? ऑप्शन ए बंगालचा उपसागर, बी मरियाना ट्रेंच, सी हिंदी महासागर, डी काळा समुद्र. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी मरियाना ट्रेंच. याची खोली दहा हजार नऊशे चौऱ्याऐंशी मीटर इतकी आहे. प्रश्न क्रमांक आठ, गंगा नदीचा उगम भारत देशात कुठे होतो? ऑप्शन ए केरळ, बी गंगोत्री, सी अमरनाथ, डी ऋषिकेश. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी गंगोत्री हिमनदी. भागीरथी हे गंगेचे मूळ नाव आहे. प्रश्न क्रमांक नऊ, कॉफी उत्पादन या जगात सर्वात जास्त कोणत्या देशात केली जाते? ऑप्शन ए ब्राझील, बी चीन, सी व्हिएतनाम, डी श्रीलंका. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए ब्राझील. जगातील एकूण चाळीस टक्के कॉफी ब्राझीलमध्ये तयार केली जाते. प्रश्न क्रमांक दहा, सर्वात जास्त तांदूळ उत्पादन करणारा या जगात कोणता देश आहे?
ऑप्शन ए भारत, बी चीन, सी श्रीलंका, डी रशिया. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी चीन. यामध्ये भारत देशाचा दुसरा क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक अकरा. कोणत्या देशात जगातील सर्वात लांब रेल्वे मार्ग आहे? Option A America, B Russia, C Indonesia, D चीन. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी रशिया. हा रेल्वे मार्ग नऊ हजार दोनशे एकोणनव्वद किलोमीटर लांबीचा आहे. प्रश्न क्रमांक बारा. पृथ्वीवरील सर्वात जास्त खोल सरोवर कोणते आहे? Option A Victoria, B Baikal, C Caspian, D Superior. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी बायकाल सरोवर. बायकाल सरोवरची खोली एक हजार सहाशे बेचाळीस मीटर इतकी आहे. प्रश्न क्रमांक तेरा. जगात सर्वात जास्त तेल उत्पादन करणारा देश कोणता आहे? Option A America, B Saudi Arabia, C चीन, डी रशिया. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए अमेरिका. अमेरिकामध्ये शेल ऑइल उत्पादन खूप मोठ्या प्रमाणावर केलं जातं. प्रश्न क्रमांक चौदा. सर्वात जास्त नैसर्गिक वायू उत्पादन करणारा देश कोणता? Option A Russia, B Indonesia, C America, D France. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए रशिया. पंचवीस टक्के साठे रशियामध्ये नैसर्गिक वायूचे आहेत. प्रश्न क्रमांक पंधरा. जगातील सर्वाधिक शुष्क ठिकाण कोणते? ऑप्शन ए सहारा, बी अटाकामा वाळवंट, सी गोबी, डी कालाहारी. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी अटाकामा वाळवंट. इथे खूप ठिकाणी हजारो वर्षापासून पाऊस पडलेलाच नाही. प्रश्न क्रमांक सोळा. भारत देशात सर्वात लांब किनारपट्टी असणारे राज्य कोणते? Option A Gujarat, B Goa, C Kerala, D Assam. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए गुजरात. ही किनारपट्टी एक हजार सहाशे किलोमीटर इतकी लांब आहे. प्रश्न क्रमांक सतरा. या जगात एकूण भिंतीपैकी सर्वात लांब भिंत कोणती आहे? Option A Berlin wall, B चीनची भिंत, सी हड्रियन वॉल, डी किल्ला भिंत. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी चीनची भिंत. हे भिंतीची लांबी एकवीस हजार किलोमीटर इतकी आहे. प्रश्न क्रमांक अठरा. कोणता खंड जगातील सर्वात जास्त पर्वतरांगांनी भरलेला आहे? Option A Asia, B Africa, C Europe, D दक्षिण अमेरिका. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए आशिया. हिमालय, काराकोरम, पामीर या सगळ्या आशियात आहेत. प्रश्न क्रमांक एकोणीस. पृथ्वीवरील सगळ्यात प्राचीन पर्वत कोणता? Option A Himalaya, B Aravalli, C Vindhya, D Satpura. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी अरावली पर्वत. याचे वर्ष सुमारे तीनशे पन्नास कोटी इतके आहे. प्रश्न क्रमांक वीस. सर्वात मोठे खारट सरोवर पृथ्वीवर कोणते आहे?
Option A Baikal, B Superior, C Caspian समुद्र, डी मृत समुद्र. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी कॅस्पियन समुद्र. याला समुद्र आणि सरोवर म्हणूनही ओळखले जाते.